आलीच का मधी? वासराला मधी बांधले. आज तिसरा दिवस आहे आमच्याकडं. खूप जास्त पाऊस आहे, गरजायले. एक दिवस तर आमचे पत्रे पण उडून गेले होते. बघा असं मध्ये पाणी येईल. खूप जास्त पाऊस आहे बघा. तिसरा दिवस आहे आज. गरजायला आवाज यायला का? आणि ते पलीकडचं झाड पण मोडलंय. कसं आहे? लय गरजायला म्हणा की दिवशी तर. परवा दिवशी लय गरजालतं म्हणा की. ती सांगत होती काल आज बाई ती. हा म्हणली. हो, राती राती. बघा कसा पाऊस पडायला, गरजायले खूप जास्त. घास आहे आमचा. हा बीड जिल्हा आहे आमचा, आंबेजोगाई तालुका. आणि हे बघा असा पाऊस चालू आहे.
शेळ्या मध्ये घेतल्यात, बाहेर असतात आमच्या शेळ्या आणि मध्ये घेतल्यात. अंबाजोगाई तालुक्यात फुल पाऊस सुरू आहे. तिसरा दिवस आहे बघा आमच्याकडं. 3 दिवस झालं सलग असाच पाऊस सुरू होतोय. 2-2:30 पासून सुरू होते, संध्याकाळी बंद होते 6-7 वाजता कधी कधी. त्याच्यानंतर बी 2 दिवस, एक दिवस त्याच्यानंतर पण चालू होता. पाडव्या दिवशीपासून सुरू झालाय बघा पाऊस आमच्याकडे. अवकाळी पाऊस खूप जास्त आहे. पत्रे उडून गेले होते आमच्या शेडवरचे. वारं खूप होतं. आज वारं पण नाही तितकं, पाऊसच आहे. वासरू मध्ये बांधलं मी. कोंबड्या बाहेर सोडल्या होत्या, पाऊस यायला सुरू झाला म्हणून मध्ये कोंडल्या. काल खूप जास्त वारं होतं, आज नाही तेवढं वारं. विजा चमकायला लागल्या आता. आणि पत्रात असल्यामुळे थोडं जास्त वाटायला, पण आहे पाऊस. कमी झाला थोडासा. खूप गरमत होतं दिवसभर.
आता वाढलाय बघा पाऊस. खूप छान वाटायला उन्हाळ्यात गारवा. बाबा हो, इतका परेशान दिवसभर. खूप गरम आज. काल पण गरमत होतं, काल पण होता पाऊस, परवा पण होता. पाडव्यापासून सलग तिसरा दिवस आहे. रोज पाऊस आहे ना, इतका असं गरजायले बघा. आम्ही अर्धा घास मोडणार होतो त्याच्यातला, समोर दिसते का ती? पण आता थोडं महिना 2 महिने, एखादा महिना तरी फायदा होईल वाटतंय पावसाचा. पाणी कमी आलं तर विहिरीचं, म्हणून आम्ही हे घास मोडणार होतो तर अर्धा, 2-3 सरी फक्त ठेवणार होतो. शेळ्या बाहेर असतात दिवसभर, पण मग आता त्या पावसामुळे मध्ये घेतल्यात. हे बघा कोंबड्या. ही चार्जिंगचा बल्ब आहे. चार्जिंग झालं, लाईट यायली सारखी जायली सारखी, त्याच्यामुळे त्याची यायली जायली असं बंद चालू व्हायला लागलाय बल्ब. ही चार्जिंगचा बल्ब आहे. हो हो, खूप काळजी घेतो आम्ही. बघा कशा शेळ्या आहेत आमच्या, शेडमध्ये ठेवलेल्या आहेत. पाऊस यायला आमच्याकडे खूप.
कोंबड्या आधी इथंच मोकळ्या सोडल्या होत्या, पण नंतर कोंडल्या. दमाचा येतं काय पाऊस बापू? रात्रीपर्यंत चालतं काय? काल जर तोंडाला चापटा घालायला आणि लागायला थेंब वाटायला हीच आहे काय की गारासारखे लागायला लागली. जाताना लई त्रास झाला बाबा. कमी झाला की आता. कमी झाला म्हणजे की वाढला.
हो, खूप पाऊस आहे. काल पण होता, आज पण आहे. आज जरा लवकर सुरू झालाय बघा पाऊस. म्हणजे जास्त गरजायले, कडकायले असं विजा चमकायला. पाऊस तसा तितका जास्त नाही. पत्र्यात थोडा जास्त वाटते ना. कमी झाला बघ दादा. थोडा आहे बारीक. आबाळ हा एक झाल्यासारखं झालं, पण तितका पडला नाही. काल लई त्रास झाला आपल्याला त्या गाडीवर. आहे पाऊस बघा, पण तितका नाही, बारीक आहे तेंब. गाई पावसातच होत्या आमच्या उभ्या. ही ज्वारी चाळाई सुरू होती माझी, चाळून झाली पूर्ण. आणि गव्हाचं दळण करायला तोपर्यंत पाऊस आला. मी इथं बसलेली होते. आबाळ खूप भरून आलं आहे का नाही रणवीर? हे बघ इकडून. वार खूप जास्त आहे. परवा दिवशी तर आमचे खूप पत्र उडून गेले. काल व्यवस्थित बसवून घेतले मग. हा.
काय नाही, थोडाच आहे म्हणावं पाऊस, तितका नाही. ती लाईव्ह बघायला होय. म्हणणारच होते मी वेस्टेज कुठं ठुलस म्हणून. आता मधून नेऊन टाक थोडं पाणी पाणी. हा, पाणी पाणी वरलं वरलं काढून टाक. नाही का असलं तर काढून टाकायचं. उचलू लाग त्यांना. हाकालायच्या का शेळ्या बाहेर? हे का आता ऊन पडल्यासारखं झालंय आणि पाऊस सुरूच आहे आणखी. बारीक आहे, लई जास्त नाही, पण ऊन पण पडले आणि पाऊस पण यायला. हा हो हो. हे बघा, ही घास आहे. त्याच्यातल्या 6 काकऱ्या ठेवून आम्ही बाकीचे मोडणार होतो, पण या 3 दिवसाच्या पावसानं थोडा फायदा होणार आहे. 15-20 दिवस, महिना त्याला थोडी पाण्याची ओसंत मिळणार आहे. आणि ही इथलं काढलं होतं बघा, काल वरून वरून भिजलं होतं, पत्र उडून गेली होती आणि गुळी वरलं वरलं काढलं होतं भिजलेलं, ती इथं भरून ठेवलंय. शेतकऱ्याचे काम कधीच संपत नाहीत, रोज काही ना काही असतंच आहे. हे बघा, कालपासून लाईट नव्हती, म्हणजे यायली जायली, आणि सकाळी पण लाईट नव्हती, उशिरा कुट्टी केली. कुट्टी केलेलं काल सकाळी कुट्टी केलेलं होतं म्हणून काही गडबडीने करण्याची गरज पडली नाही, पण दुपारून केली लाईट आल्यानंतर कुट्टी. आणि हे इथं टाकलं होतं काढू काढू, वरलं वलं झालेलं आणि इथं ठेवले. अजून बापूचं काम सुरू झालं. करू का मग दळण आता? लाव हा घालून ते शेळ्या बाई. हे बघा, ही पांढरी गाय आहे, मागून आणली आता, आणि ती काळी गाय पावसातच होत्या उभा. वेस्टेज टाकलंस का?
टाकलं आता, बस आता उद्या टाकायचं.
हा, मी घरून आणलं होतं थोडं, ते बी रात्री टाकायचं का?
पाणी तेवढं थोड्या वेळानं भरून
ते रात्री टाकावं जमते.
जाते वेळेस टाकू ती. पाणी तेवढं थोड्या वेळानं भरून ठेवू.
हो हो,
संपलं.
बाबू टाकीत नवीन शोधले ते काय माझा? बाबा म्हणजे चेहरा दाखव.
तुझं का हे जण हो का बरं.
काय आलं? बाबाची आली का बघ तुम्ही.
आली, दोन कमेंट केल्या तिथे एका खाल्ले. बरं आहे की लाईव्ह बघा येते घर आपलं शेत कुठं बी गेलं तरी.
कुठलं तरी एक बिघा असलं तरी.
हं. चला, बंद करते आता लाईव्ह. मला करायचं गव्हाचं दळण. धन्यवाद.